अबब नगर शहरात जागेचे भाव हाय लेवलला, छप्पन्न लाख रुपये प्रति गुंठा भाव. जमीन घ्यायची आहे छप्पन्न लाख रुपये गुंठा आणि सदनिका हवी असेल तर सत्याहत्तर लाख रुपये गुंठा भाव आहे. आणि हा भाव पुण्या मुंबईचा नाही तर आपल्या अहिल्यानगरमध्ये झालाय. अहिल्यानगर शहरात जागेच्या किमती प्रचंड वाढल्यात. अहिल्यानगर शहरात त्यातल्या त्यात कापड बाजार परिसरातील मालमत्ता जिल्ह्यातील सर्वात जास्त महागडी मालमत्ता ठरली आहे. त्यात राज्य सरकारने रेडी रेकनर दरात वाढ केल्यानंतर अहिल्यानगरमध्ये सरासरी पाच पॉईंट एक्केचाळीस वाढ झाली आहे. त्यामुळे घर, भूखंड, कार्यालय, दुकान याचे दर भरमसाठ वाढले आहेत. अहिल्यानगर महानगरपालिका हद्दीत प्रति चौरस मीटर जमीन दर किमान सहाशे नव्वद, कमाल जमीन दर छप्पन्न हजार एकशे दहा आहे. सदनिका किमान प्रति चौरस दर बावीस हजार चारशे तीस रुपये तर कमाल सत्याहत्तर हजार सहाशे ऐंशी रुपये दर आहे. ग्रामीण क्षेत्रात किमान प्रति हेक्टर शेत जमीन दर दोन लाख एक्केचाळीस हजार रुपये तर कमाल अकरा लाख सत्तेचाळीस हजार रुपये आहे. बिनशेती प्रति चौरस मीटर किमान दर दोनशे नव्वद रुपये तर कमाल बिनशेती दर एक हजार वीस रुपये आहे. त्यामुळे या परिसरात नव्याने व्यवसाय करणाऱ्यांसाठी किंवा गुंतवणुकीसाठी किंवा घर बांधण्यासाठी जागा, दुकान किंवा घर घेण्यासाठी भरमसाठ पैसे मोजावे लागणार आहेत.